आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय असतो हे त्या त्या वेळेवरती अवलंबून असतं. आता त्यांनी पार्थ पवारांच्याच उमेदवारी संदर्भात गुगली टाकून संभ्रम निर्माण केला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज मावळ मतदारसंघातील बूथ प्रमुख कार्यकर्त्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी कार्यकर्त्यांनी अपेक्षित प्रश्न विचारला तो म्हणजे पार्थ पवार यांच्या उमेदवारीबाबत. मावळ लोकसभेसाठी पार्थच नव्हे तर इतर कोणताही राष्ट्रवादीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचा असा सल्ला देत पुन्हा पवारांनी गुगली टाकली.
उमेदवार कोण याची यादी अध्यक्ष दोन तीन दिवसांनी जाहीर करतील. तुम्ही असं सांगताना असं सांगा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्यासाठी आम्ही काळजी घेतो. चला पुढं.
मावळमधील राष्ट्रवादीचा उमेदवार अद्यापही जाहीर झाला नाहीये. शरद पवारांच्या या वक्तव्यानं राष्ट्रवादीच्या उमेदवाराबाबत सस्पेन्स अधिकच वाढलाय. येत्या दोन तीन दिवसात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील राष्ट्रवादीच्या उमेदवारांची यादी जाहीर करतील तेव्हाच हा सस्पेन्स कायमचा मिटेल. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.